amravati शहरातील राजवीर जनहित संघटनेने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ईद मिलाद उन्नबीचा जलसा मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध समाजाचे लोक एकत्रित येऊन एकमेकांना सणाच्या शुभेच्छा देतात. राजवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रहमत खान यांच्या मार्गदर्शनाखाली हा जलसा यशस्वी झालाय. चपराशीपुरा जोग स्टेडियम परिसरात दूध, काजू आणि बदामाची खीर वाटून हा सण साजरा करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून शुभेच्छा दिल्या. राजवीर संघटनेने खीर वाटून व्यसनापासून दूर राहण्याचा आणि आरोग्य जपण्याचा संदेश दिलाय. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक झाले. चपराशीपुरा जोग स्टेडियमसह व्यंकय्यापुरा, बिच्छू टेकडी, देवीनगर, एकतानगर, आशियाना क्लब अशा विविध भागातील शेकडो नागरिकांनी, विशेषतः मुलांनी या खिरीचा आनंद घेतला. यावेळी हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध बांधवांनी एकत्रित येऊन ईद मिलाद उन्नबीच्या सणानिमित्त दाखवलेल्या एकतेची आणि भाईचाराची प्रशंसा केली. मद्रासी बाबा संस्थेचे अध्यक्ष अनवरभाई सब्जीवाले यांनीही या निमित्त जेवणाचा लंगर ठेवला होता, ज्याचा लाभ परिसरातील नागरिकांनी घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता राजवीर संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यांनी हा सोहळा शांततेत आणि उत्साहात पार पाडला.